हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Ecomentor या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की M H SET दोन हजार पंचवीसचा स्पेशल पेपर टू इकॉनॉमिक्सचे Cutoff किती जाईल, तुम्ही या एक्झाममध्ये क्वालिफाय होत आहात की नाही तुम्हाला या कट ऑफच्या अंदाजावरून कळेल. तर ठीक आहे, सो फायनल जो कट ऑफ आपण बघणार आहोत तो कट ऑफ काही म्हणजे फायनल रिझल्ट किंवा सेट भवन थ्रू तोच पॉईंट येईल असं नाही आहे, बट ॲज एक्सपेक्टेड की काय काय पॉईंट्स आहेत त्या पॉईंट्सला आपण धरून हा कट ऑफ कुठपर्यंत जाऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो. ओके, सो बघूया कोणते घटक पहिले तुम्हाला मदत करतात हा कट ऑफ जाणून घेण्यासाठी. तर इथे पहिला घटक जो आहे तो म्हणजे डिफिकल्टी लेवल ऑफ पेपर. एक तर पेपरची डिफिकल्टी लेवल किती आहे, तो पेपर मॉडरेट होता की इझी होता याच्यावरून कट ऑफ लागत असतो. इथे बघा, if the paper is more difficult, जर paper hard, moderate to hard याच्यामध्ये असेल तर नॉर्मली कट ऑफ लो येतो. कसा काय बघा, जेव्हा हार्ड पेपर असतो तेव्हा मोस्टली सगळ्यांना कमी मार्क्स असतात. ठीक आहे, तर मग जे फक्त एक्झाम म्हणजे फोर्टी पर्सेंटचा क्रायटेरिया ज्यांनी पास केलाय प्लस त्याच्या पुढे जे लोक म्हणजे काय म्हणू शकतो आपण की सिक्स पर्सेंटमध्ये येत आहेत, तर त्यांचा ज्या सिक्स पर्सेंटपर्यंत जे स्टुडंट्स येत आहेत त्यांना घेऊन हा कट ऑफ डिक्लेअर केला जातो. सो लोअर कट ऑफ येतो कमी मार्क्स आल्यामुळे, पेपर डिफिकल्ट असल्यामुळे. आणि जर पेपर इझी असेल किंवा डायरेक्ट असेल तर कट ऑफ हायर लागतो. ऑफकोर्स जर इझी पेपर असेल तर मॅक्झिमम स्कोर करणारे स्टुडंट्स असतात, सिक्स पर्सेंटमध्ये जे स्टुडंट्स येतील ते क्वालिफाय होतात. ठीक आहे, जर conceptual paper with tricky questions will lower average score, hence lower cut off, हा याचा एक ट्रेंड आहे. सो डिफिकल्टी लेवल पेपरची जी आहे ती इथे तुम्हाला लो कट ऑफ किंवा हायर कट ऑफ सांगते. सो या वर्षीचा इकॉनॉमिक्सचा पेपर जो आहे तो मॉडरेट टू हार्डपर्यंत होता, एकदम हार्डही नव्हता आणि एकदम इझीही नव्हता, सो मॉडरेट होता. तर कट ऑफ जो आहे तो मोस्टली कॉन्स्टंट राहण्याचे चान्सेस आहेत किंवा स्लाइटली थोडासा वाढेल, वाढला तर एक दोन पर्सेंटने वाढू शकतो. ठीक आहे, त्यानंतर number of candidates appearing, more candidates is equal to higher competition. Of course जिथे जिथं जास्त स्टुडंट्स असतील तर सिक्स पर्सेंट, समजा शंभर स्टुडंट्स असतील तर त्याचे सिक्स पर्सेंट म्हणजे सहा स्टुडंट आपण म्हणू शकतो. ठीक आहे, जर दोनशे स्टुडंट्स असतील तर दोनशे स्टुडंट्समध्ये सहा पर्सेंट किती होणार आहेत, बारा स्टुडंट्स होणार आहेत. सो अशा पद्धतीने जेवढे नंबर स्टुडंट्स असतील तेवढे नंबरचे कॉम्पिटिशन जास्त असते आणि त्यानुसार सुद्धा कट ऑफ कमी जास्त होत असतो. ओव्हरऑल परफॉर्मन्स कॅन्डिडेटचं कसं आहे, टॉप स्कोअर कितीचा आहे, त्याच्यानंतर नंबर ऑफ वॅकन्सीज, ॲक्च्युली याच्यामध्ये क्वालिफाईंग रेशिओ असतो सेट एक्झामसाठी, वॅकन्सीजचा प्रश्न याच्यामध्ये येत नाही. ऑलमोस्ट सिक्स पर्सेंट असिस्टंट प्रोफेसरसाठी टॉप सिक्स पर्सेंट, हा म्हणजे तुम्हाला आधी काय केलं जातं, जे काही तुमचे मार्क्स आहेत त्या मार्क्समध्ये स्टार्टिंगचे किती पर्सेंट म्हणजे फोर्टी पर्सेंट ज्यांना मार्क्स मिळालेत आणि रिझर्व कॅटेगरीमध्ये थर्टी पर्सेंट मार्क्स मिळाले ते सगळे पास होतात. त्या पास झालेल्या स्टुडंट्सपैकी टॉप स्कोररपैकी सहा पर्सेंट स्टुडंट्स हे असिस्टंट प्रोफेसर म्हणून क्वालिफाय होतात. ठीक आहे. त्यानंतर रिझर्व पॉलिसी, त्याच्यामध्ये पण सेपरेट कट ऑफ त्यांचा लागत असतो कॅटेगरी वाईज, त्याच्यामध्ये पण सिक्स पर्सेंट किंवा त्याचे पर्सेंटेज ठरलेले आहे, त्यानुसार हे थोडंसं स्लाइटली कमी जनरल कॅटेगरीपेक्षा कमी यांचा कट ऑफ लागत असतो. ठीक आहे, रिझर्व कॅटेगरीचा. सो या ठिकाणी आपण जर मागच्या चार वर्षांचा म्हणजे दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस, चोवीस ॲक्च्युली वीस सॉरी वीस, त्याच्यानंतर एकवीस आणि तेवीस आणि चोवीस असे चार वर्षाचा पेपरचा जर ॲनालिसिस आपण केला, स्पेसिफिकली जर इकॉनॉमिक्सला हायलाईट केला तर इकॉनॉमिक्सचा जनरल कॅटेगरीचा कट ऑफ बघितला तर फिफ्टी फोर होता, कॅटेगरी रिझर्वचा मग त्याच्यापेक्षा कमी आहे. ठीक आहे, येस, ऑलमोस्ट सगळ्याच कॅटेगरीचा जनरल कॅटेगरीपेक्षा कमी कट ऑफ आहे, forty four point sixty seven. ठीक आहे. सो याच्यानुसार या कॅटेगरीनुसार तुमचे जे कॅटेगरीमध्ये तुम्ही बसताय त्याच्यानुसार जर तुम्ही बघितलं तर टू पर्सेंटनी वाढवून बघा. आता बावीसला होता तो चोपन्न होता. ठीक आहे. त्यानंतर सव्वीस एकवीसला जो झालेला आहे कट ऑफ तो इकॉनॉमिक्सचा झालेला आहे फिफ्टी सेवन, म्हणजे ऑलमोस्ट तीन ते साडेतीन पर्सेंटनी हा कट ऑफ वाढला होता एकवीसमध्ये. Okay, same happen with the other categories. ठीक आहे, अदर कॅटेगरीजमध्ये सुद्धा हे काय झालेलं आहे, सेम झालेलं आहे, म्हणजे कमी कट ऑफ थोडाफार झालेला आहे. ठीक आहे. फक्त आता याच्यामध्ये एस सी कॅटेगरीचा जो होतो फोर्टी एट पर्सेंट होता, तिकडे फोर्टी फोर होता. ठीक आहे, वीसमध्ये, म्हणजे इकडे चारनी वाढलाय. सो तीन साडेतीन चारनी याच्यामध्ये एकवीसला वाढला होता. त्यानंतर सव्वीस मार्च दोन हजार तेवीसच्या याच्यामध्ये इकॉनॉमिक्स परत फिफ्टी फोर झाला होता, सिक्स्टी सेवन टू म्हणजे fifty four point sixty seven झाला होता, फोर्टी सेवन थर्टी थ्री झाला होता. म्हणजे जेव्हा कट ऑफ जनरल कॅटेगरीसाठी कमी होतो तेव्हा ऑलमोस्ट सगळ्या कॅटेगरीसाठी तो कमी होतो आणि स्लाइटली कमी होतो, दोन ते तीन पर्सेंट हा इयर कमी होऊ शकतो आणि जास्त वाढला तरी पण दोन ते तीन पर्सेंटनी वाढू शकतो. सो हा चोवीसचा म्हणजे लास्ट इयरचा कट ऑफ आहे, जो एकवीसला सॉरी तेवीसला कमी झाला होता, तो आता इथे परत सत्तावन्न तेहतीस वर गेलेला आहे, अठ्ठेचाळीस सदुसष्टला झालेला आहे. सो इथे मॉडरेट पेपर असल्यामुळे या वर्षीची जी एक्झाम आहे त्यानुसार जर बघायला गेलं तर हा कट ऑफ जो आहे तर या कट ऑफपेक्षा एक दोन पर्सेंटनी तो कट ऑफ म्हणजे एकतर एवढाच राहील फोर्टी म्हणजे फिफ्टी सेवन थर्टी थ्री एवढाच राहील, किंवा मॉडरेट असल्यामुळे तो एक पर्सेंटनी वाढेल किंवा दोन पर्सेंटने वाढू शकतो. ठीक आहे, किंवा दोन पर्सेंटने कमी होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला मॅक्सिमम स्कोर जर तुम्ही म्हणजे याच्यामध्ये जर सिक्युअर व्हायचं असेल तर तुम्हाला वन एटी स्कोर किंवा वन एटी मॅक्सिमम स्कोर आलेला पाहिजे. जर तुमचे क्वेश्चन्स चेक करून पेपर वन आणि पेपर टू दोन्हीही मिळून जर तुमचा स्कोर हा वन एटी येत असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट ही एक्झाम क्वालिफाय झालेला आहात फॉर इकॉनॉमिक्स पेपर टूसाठी.
ठीक आहे. दुसऱ्या सब्जेक्टसाठीही तुम्हाला अशाच पद्धतीने अनालाइज करता येईल, पण हे इकॉनॉमिक्ससाठी होतं. इकॉनॉमिक्समध्ये कशा पद्धतीने तुम्हाला किती पर्सेंट मार्क्स, किती पर्सेंट मार्क्स हवेत आणि किती टोटल मार्क्स हवेत म्हणजे तुम्ही एक्झाम क्वालिफाय होऊ शकता, हे इथे तुम्ही क्लिअर होऊ शकता. ओके ओके तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील या क्वेश्चनशी रिलेटेड किंवा या एक्झामशी रिलेटेड, इकॉनॉमिक्स रिलेटेड कसलाही क्वेश्चन्स तुम्हाला विचारायचे असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करा, टॅग करा आणि मी तुम्हाला याचे आन्सर्स आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, Ecomentor या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याच्या प्रश्नांची उत्तरं देईन. Okay, thank you everyone, have a good day.